शिवाजी पेठ आहे आमचा स्वाभिमान रे, कोल्हापुरी बाण्याचा आम्हाला अभिमान रे. शिवाजी पेठ आहे आमचा स्वाभिमान रे, कोल्हापुरी बाण्याचा आम्हाला अभिमान रे. वेगळी येऊ नका, आव्हान कोणी देऊ नका, गडाशी झुज देऊन राखू आमची शान रे.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला तर तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोल्हापूरकर, तुम्हाला तर माहिती आहे, या वर्षीचा गणेशोत्सव आपण राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत. आणि त्याच निमित्तानं आपण आपल्या कोल्हापुरातल्या प्रतिष्ठित मंडळांबद्दलच्या मुलाखती ऐकतोय. आणि त्याच निमित्तानं आपल्याबरोबर आहेत फिरंगाई तालीम मंडळाचे अध्यक्ष रविकिरण इंगवले साहेब. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आभार आहे, धन्यवाद.
सुरुवातीला तर मला हेच विचारायचं आहे की आपल्या संस्थेची स्थापना कशी झाली?
ऐकीव बातमीनुसार, घटनेनुसार सन 1908 साली फिरंगाई तालीम मंडळाची स्थापना झाली. त्या काळामध्ये लोकमान्य टिळक, त्यानंतर अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद अशी यांची एक फिरती असायची स्वातंत्र्यपूर्व चळवळीच्या अगोदर, नंतर. तर अण्णाभाऊ साठेंनी सत्यप्रकाश सेवा मंडळ म्हणजे फिरंगाई तालीमच्या पिछाडीत असलेले सत्यप्रकाश सेवा मंडळाची स्थापना केली. त्यांनी त्या मातंग समाजाला ती जागा द्यावी अशा पद्धतीचा अट्टहास धरला होता. आणि त्याच कालावधीमध्ये मला वाटते लोकशाहीर हैदर अली, हैदर अली नावाचे एक ग्रस्त म्हणजे ते शाहीर होते, ते फिरंगाई मंदिराजवळ राहायला होते तालीम परिसरात. ही जागा ॲक्च्युली त्या लहरी हैदर म्हणायचे त्यांना. लहरी हैदरांची ती जागा आणि ती जागा त्यांनी तालीम संस्थेला दिली. आणि त्यानंतर फिरंगाई देवी मंदिर तिथं असल्याने फिरंगाई तालीम मंडळ ही त्या संस्थेचं नाव पडलं. असा हा जुना इतिहास. आणि थोडंसं राहिलं माझं सांगून जायचं की ते लोकमान्य टिळक किंवा अन्य नेते मंडळींचे त्या काळातले तत्कालीन त्यांचं चरणस्पर्श ह्या तालीम संस्थेला झालेला आहे, ही वस्तुस्थिती.
आणि म्हणजे आपल्या सगळ्यांना तर माहिती आहे की फिरंगाई तालीम मंडळ हा कोल्हापुरातला प्रतिष्ठित मंडळ आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण इथं काम करत असतो. तर कोणत्या प्रकारची सामाजिक कामं आपण आपल्या या मंडळातर्फे करत असतो?
किमान 100 लोकांनी देहवसन झाल्यानंतर 100 लोकांनी किमान आपले स्वतःचे डोळे म्हणजे प्रमुख अवयव हा दान करायचं एकदा आम्ही नियोजन केलं होतं आणि ते सक्सेस केलं. प्रत्येकाकडे कार्ड असतील ते त्यावेळेचे. हा मुख्य उद्देश.
तालीम संस्थेच्या माध्यमातून गणेशोत्सव असेल, फिरंगाई देवी पालखी सोहळा असेल, एक चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण करून पालखी सोहळा आम्ही चांगला म्हणजे चांगल्या पद्धतीनं करून घेतो. आणि संस्थेच्या माध्यमातून उपक्रम सध्या मी युग परिवर्तक अकॅडमी नावाची एक स्थापना झाली. त्याची स्थापना करणारे शिक्षक चांगले आहेत. ते स्वतः मला वाटते ते पोलीस उपनिरीक्षक असावेत आत्ता मुंबईला. त्यांच्या आधिपत्याखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली फिरंगाई तालीम संस्थेमध्ये युग परिवर्तक अकॅडमी नावाची आम्ही स्थापना केली. आणि त्या संस्थेच्या माध्यमातून काय शिकवलं जातं, MPSC, UPSC, class 1, class 2, class 3 इथंपर्यंत विद्यार्थी घडले पाहिजेत.
बरोबर.
बहुजन समाज असेल किंवा अन्य कोणी असतील तर ह्या समाजातील लोकांना त्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन करून एक चांगल्या गरीब परिवारातली, सर्वसामान्य परिवारातली लोक तिथं चांगल्या पद्धतीनं शिकतात. आता मला एक अभिमान का वाटतो, संस्थेच्या इमारतीचा आम्ही योग्य तो वापर करतो आणि युग परिवर्तक अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली, त्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कित्येक जण आता PSI झाले आणि तेही फिरंगाई तालीमीमध्ये शिकून. फोटो आहेत आमच्याकडे, पुरावे आहेत. क्लास 2, क्लास 3 अधिकारी झाले. म्हणजे ही सन्मानाची, अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे की संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी आम्ही घडवले नाही, अधिकारी घडवले.
वा, नाही खरंच कौतुकास्पद बाब आहे. आणि आपण बघतो की दरवर्षी फिरंगाई तालीम मंडळ हा कोल्हापुरातला गणेशोत्सवासाठी आकर्षणाचा बिंदू असतो. यावर्षी कशा प्रकारे आपण गणेशोत्सव साजरा करतोय?
मिरवणूक अतिशय मोठ्या पद्धतीनं काढण्याचं एक धोरण आहे. कार्यकर्त्यांची संख्या जादा असल्यानं मिरवणुकीला एक चांगलं रूप येतं.
बरोबर.
प्रत्येक वर्षी 3 वर्षातून एकदा आम्ही भव्य मिरवणूक काढतो. आता ह्या वर्षी 3 वर्षे पूर्ण झाल्यानंतर भव्य मिरवणूक असणार आमची. मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण काय असावं, मिरवणुकीचे ध्येय धोरणं काय असावी. मला वाटते मागच्या वेळी मी एका भाषणामध्ये बोललो होतो फिरंगाई देवी मंदिरामध्ये की मद्यप्राशन करून कोण येत असेल तर त्यांना घेऊ नका, कोणी येऊ नये. गणेशाची विटंबना होईल असे असलेले जे काही गाणी असतात किंवा असलेली वर्तणूक असेल असं कोणी करू नये. म्हणजे एकंदरीत सांगण्याचा हेतू काय की आपण गणेश उत्सव हा आपला आराध्य दैवत, हिंदू धर्माची खरी संस्कृती, हिंदू धर्माचा श्री गणेशा कसा असावा ह्याचं पूर्ण आपल्या डोक्यामध्ये संकल्पना ठेवून आपली मिरवणूक असावी.
बरोबर,
त्यामुळे ह्या वर्षी काय केलं की भगवान श्रीकृष्णाची मूर्ती 21 फुटी आणि त्याच्यासमोर गणेशाची मूर्ती. त्यामुळे काय होणार आहे, फार पूर्वीपासून म्हणजे प्राचीन काळामध्ये द्वारका नगरी ज्यावेळी सापडली श्रीकृष्णाची तर ती द्वारका नगरी होती का का नव्हती, ही आख्यायिका आहे की ही सत्यता आहे.
आणि ही सत्यता असेल तर मग द्वारका नगरी कुठे गेली? पण त्या द्वारका नगरीचा शोध लागला. शोध लागल्यानंतर असं निदर्शनास आलं की द्वारका नगरी आहे म्हणजे भगवान श्रीकृष्ण तिथं होते.
बरोबर.
म्हणून एक डोक्यात अशी थीम आली की आपण भगवान श्रीकृष्णाच्या द्वारकाधीश हे गणपतीला नाव द्यायचं आणि भगवान श्रीकृष्णाची मूर्ती ही मिरवणुकीमध्ये स्थापन करून आपण ती मिरवणूक अगदी दिमागात न्यायची, जेणेकरून संस्कृती जपली, मिरवणूक चांगली झाली आणि सनातन धर्माची सत्यता, सनातन धर्माची अस्मिता ही जनतेला, धर्माला, सनातनवासियांना समजू दे, हा यामागचा मूळ उद्देश. आणि तो मूळ उद्देश, ती मूळ संकल्पना आम्ही संस्थेच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार आहोत.
या गणेशोत्सवानिमित्त तुम्हाला तरुणाईला काय संदेश द्यायला आवडेल?
तरुणाईला संदेश माझा असा राहील, अखंड जगामध्ये प्राचीन काळातला धर्म एक 2-4 धर्म असतील, त्यामध्ये आपल्या धर्माचा समावेश आहे.
बरोबर.
मग धर्माची संकल्पना कशी जपली पाहिजे?
हं.
तर मुस्लिम बांधवांच्या बद्दल असेल किंवा ख्रिश्चन बांधवांच्या बद्दल असेल, मी एक दोन वेळा दोन ठिकाणी बोललो. ठीक आहे, गणेश विसर्जन मिरवणूक ही परंपरा झाली लोकमान्य टिळकांच्यापासून, त्यांनी केलेल्या सूचनेनुसार, विनंतीनुसार, हिंदू धर्म जनजागृतीनुसार आपण रस्त्यावर आलो.
हं. हं. हं.
पण रस्त्यावर आल्यानंतर त्याचं पर्यावसन कशात झालं तर डान्समध्ये झालं.
हं.
आधुनिक सगळी ध्वनी यंत्रणा सुरू झाली. आत्ता लोकांना थांबवणं अवघड आहे. आता कार्यकर्त्यांना थांबवू शकत नाही आपण की असं नाचू नका, ही मिरवणुकीत ही डॉल्बी कशाला, हे वाद्य कशाला, ते वाद्य कशाला.
बरोबर. हं.
संकल्पना चेंज झाली, कलियुग चालू झालं. ह्या युगामध्ये जितकं तुम्ही प्रोफेशनल व्हाल, जितक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापराल, तितकं तुम्हाला जनता साथ देईल, असं एकंदरीत चित्र आहे.
बरोबर. हं.
पण हे असतानाही माझं कार्यकर्त्यांना किंवा कोल्हापूरवासियांना, जिल्हावासियांना एक नम्र विनंती आहे की अश्लील कृत्य करू नका.
हं.
भगवान गणेशाच्या समोर कपडे काढून डान्स करू नका, अश्लील गाणी लावू नका. लावायची असेल डान्स करण्यासारखी गाणी भरपूर असतात, ती लावावी.
बरोबर. हं.
पण ज्या गाण्याचा घाणेरडा अर्थ निघतो तसली गाणी न लावता आपल्या धर्माची विटंबना होऊ नये याकडं प्रत्येक तरुणानं याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं. बरोबर.
कारण भारत देशाची तरुणाई ही चुकीच्या पद्धतीकडे, चुकीच्या वाटचालीकडे जाऊ नये, हा ह्या मागचा मूळ उद्देश आम्ही साध्य करू आणि साध्य होईल असं वाटतंय.
हं. हं. हं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा की पोलीस प्रशासनाची माझी 2-3 वेळा बैठक झाली, चर्चा झाली की आम्ही मिरवणूक देखील दुसऱ्या दिवशी काढू.
हं. हं.
प्रशासनाचा थोडाफार विरोध होता, दबाव होता की रात्री 12 नंतर जर मिरवणूक बंद होत असेल तर वाद्य कसं, तर वाद्य आम्ही व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं आणून, भले ध्वनी प्रदूषण किती होईल हा पार्ट वेगळा, पण आम्ही चांगली मिरवणूक काढू.
हं.
की जेणेकरून समाजास आम्हाला संदेश देता येईल की अशा पद्धतीची देखील चांगल्या पद्धतीची गाणी लावून देखील डान्स करून म्हणजे गणपतीच्या उत्सवामध्ये आपण आनंद स्वतःला मिळवून गणेशाचं चांगल्या पद्धतीनं विसर्जन करून आणि ते विसर्जन केल्यानंतर श्री गणेशाची ज्या पद्धतीनं भक्ती होती आई वडिलांच्यावर स्वतःच्या, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी आपापल्या आई वडिलांनी आपल्या देवी देवतांच्यावर एक चांगल्या पद्धतीची भक्ती करू, हा यातून आम्ही संदेश देऊ. तर प्रशासनानं आम्हाला मान्यता दिलेली आहे. आता हे हवामान कसं आहे बघणार, त्या दिवशी देखील एक हेलिकॉप्टर आणायची आम्ही प्रोसेस सुरू आहे आमची, पण हवामानावर डिपेंड आहे.
बरोबर.
पण जर सक्सेस झालं तर 100% अखंड मिरवणुकीवर पुष्पवर्षाव करू की जेणेकरून हा देखील संदेश चांगला गेला पाहिजे किंवा पुष्पवर्षाव चांगला केला.
वा. बरोबर.
म्हणजे अशा विविध संकल्पना घेऊन फिरंगाई तालीम मंडळ बाहेर पडेल. इतर तालीम संस्था असतात. आता फिरंगाई तालीमीचा ज्यावेळी प्रवेश होतो त्यावेळी उजव्या बाजूने मिरजकर तिकटीपासून येणारे मोठमोठ्या तालीम संस्था आहेत, ताराबाई रोडवरून येणाऱ्या मोठमोठ्या तालीम संस्था, मोठमोठी मंडळी आहेत आणि आमच्या रोडला देखील मोठमोठ्या तालीम संस्था आणि मंडळी. दुसऱ्या दिवशी काढण्यामागचा हेतू किंवा दुसऱ्या दिवशी पोलीस प्रशासनाला मागणी करण्याचा हेतू की आम्ही उद्या दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढतो, आम्हाला परवानगी द्या. तर ह्याचा मूळ हेतू असा होता की आपल्यामुळं आता समजा फिरंगाई तालीम मंडळाच्या पुढं कुठल्या तरी एका विशिष्ट संस्थेचा गणपती असेल तर त्या गणपतीच्या आपण मागं राहिलो तर त्या लोकांना आम्हाला जागा द्या म्हणून मी सांगू शकत नाही.
बरोबर.
आणि कोल्हापूर शहरात एक चुकीची पद्धत सुरू आहे सध्या की माझा गणपती मोठा की तुमचा, मी सर्वश्रेष्ठ की इतर मंडळ सर्वश्रेष्ठ, माझ्या इथं गर्दी जादा आहे की तुमच्या इथं गर्दी जादा, माझा डॉल्बी चांगला वाजतो की तुमचा, माझं लाईट सेक्शन चालू चांगलं आहे की ह्यांचं. म्हणजे ह्या ज्या घटना आहेत ह्या घटना हिंदू विरुद्ध हिंदू आणि चुकीचा पांडा. देव प्रत्येकाचा एकच असतो, गणपती प्रत्येकाचा एकच आहे. मिरवणूक सगळ्या तालीम संस्थांनी कोल्हापूर शहरातली सगळी मंडळं हे आपण आपली समजून ज्यावेळी बाहेर पडू त्यावेळी वाद विवाद तंटा काहीच घडू शकत नाही.
बरोबर.
हीच माझी एक विनम्र सूचना सर्व कोल्हापूरवाल्यांना समजावी की जेणेकरून हा उत्सव आनंद उत्सव साजरा करा, या उत्सवातून आपल्या धर्माची वाढ करा, या उत्सवातून आणखीन कोण इतर धर्मीय जर कोण येत असेल त्यांना त्यामध्ये सामील करून घ्या, त्यांनाही चांगली वागणूक द्या की जेणेकरून ह्या देशामध्ये ह्या जगामध्ये लोकशाही राष्ट्र म्हणून भारत देश ज्यावेळी नांदतो 282 का 382 भारत देशामध्ये भाषा बोलल्या जातात.
बरोबर.
विविध भाषा, विविध धर्मांचा संगम असणारा हा भारत देश गणेशाच्या निमित्ताने एक चांगल्या पद्धतीचा संदेश देऊन जातो. हे जगानं आत्मसात करावं. जी लोक समाजामध्ये चांगल्या पद्धतीचा ज्यांचा वावर असतो ती सगळी 100% आपल्याबरोबर सामील असतात.
बरोबर.
आणि त्या सगळ्यांना घेऊन श्री गणेशाचा म्हणजे ज्यावेळी प्रदक्षिणा पृथ्वीची काढायची होती त्यावेळी भगवान कार्तिक स्वामींनी प्रदक्षिणा चालू केली पृथ्वीची.
हं.
पार्वती मातेने आणि महादेवाने एक दोन मुलामध्ये स्मार्ट कोण आहे, कोण किती बुद्धिवान आहे हे बघण्यासाठी केलं.
हं.
आणि त्यामुळं श्री गणेशाची पूजा केली जाते. गणेशानं फक्त आपल्या आई वडिलांच्या भोवती एक फेरी मारली आणि कार्तिक स्वामींनी अखंड विश्व केलं.
बरोबर. हं.
पण कार्तिक स्वामींनी विश्व पूर्ण करून येईपर्यंत भगवान गणेश तिथंच बसले होते. आणि तिथं असं दिसलं की बुद्धिदेवता म्हणून भगवान गणेशाची पूजा करावी.
हं.
आणि ह्या गणेशाची पूजा ज्यावेळी कुठल्याही देवी देवतांची पूजा करायची असेल तर श्री गणेशाचं पूजन केल्याशिवाय ह्या पृथ्वीवर पुन्हा काही घडणार नाही.
बरोबर.
हा आशीर्वाद आई वडिलांनी त्यांना दिला. आणि त्यानंतर अशी एक संकल्पना तयार झाली की ह्या पृथ्वीवर देवी देवतांच्या पेक्षा सर्वश्रेष्ठ जर असतील तर आई वडील आहेत.
हं.
आई वडिलांचा मान सन्मान राखा, त्यांचा आशीर्वाद घ्या, मग आपल्या देवी देवतांचा आशीर्वाद घ्या.
हं.
असा माझा ह्या आपल्या मँगो FMच्या रेडिओ चॅनलच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना चांगला संदेश आणखीन एकदा रिपीट करतो. मद्यप्राशन करून मिरवणुकीत कुणीही जाऊ नये, धर्माची विटंबना होईल अशा असलेली गाणी लावू नये.
हं. हं.
आणि आपली संस्कृती जपण्यासाठी सर्वच तालीम संस्था सर्व मंडळांना ईर्ष्या न करता एकत्रित करून प्रत्येक तालीम संस्था आणि प्रत्येक मंडळ आपलीच आहेत असं समजून आपण मिरवणुकीमध्ये सामील व्हावे.
नक्कीच. आणि मला वाटतं की तुम्ही जे सांगितले ते आपली मंडळं नक्कीच ऐकतील. धन्यवाद, तुम्ही इथं आलात, एवढी चांगली माहिती दिली, तुमचा हा प्रवास सांगितलात. मी 90.4 Mango FM कडून तुमचं खूप खूप आभार मानतो आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आभार आहे. जय महाराष्ट्र.
कोल्हापूरकर हे होते फिरंगाई तालीम मंडळचे अध्यक्ष रविकिरण इंगवले. तुमचं खूप खूप आभार. कोल्हापूरकर ऐकत रहा 90.4 Mango FM. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. स्टे ट्यून आणि एन्जॉय करा ही मस्त मस्त कमाल धमाल गाणी.
शिवाची पेठ आहे आमचा स्वाभिमान रे, कोल्हापुरी बाण्याचा आम्हाला अभिमान रे. शिवाची पेठ आहे आमचा स्वाभिमान रे, कोल्हापुरी बाण्याचा आम्हाला अभिमान रे. वेगळी येऊ नका, आव्हान कोणी देऊ नका, गडाशी तुझं देव राखू आमची शान रे.
My left stroke just went viral. My left stroke just went viral. My left stroke just went viral. My left stroke just went viral.